मॉर्निंग न्यासू, गुड मॉर्निंग झाली तुझी. न्यासू झोपले ती आणि आम्ही उठलेलो. न्यासू एकटी झोपली होती, आता उठली आहे ती. आता काय करायचंय मग आपण फटाफट
आंघोळ करायची.
मस्तपैकी नाव नाव करूया आणि नाश्ता करूया. गणपतीच्या पाया पडूया, नाश्ता करूया. ठीक आहे. गाणी पण लागली आहेत आता बघा इथे. आणि अभ्यासाचं काय?
आज त्या आई येणार आहे आज.
हा आज अभ्यास करायचा. आता आंघोळ झालं की तुम्ही तिघं बसा अभ्यास. तर म्हणजे चला आता जरा उठतो आणि जरा आंघोळीलाही जातो फटाफट. तर चला भेटूया आंघोळीनंतर. आता एक ग्रुप डान्स होतोय आमच्या फॅमिलीमध्ये. तर बघा आता कसं डान्स करतात सगळी एवढी मंडळी आले. नाही असं बघा आपली जेवायला बसली आहे, स्वतःच्या हाताने जेवते ती, सुधारली आता. हे इकडे इकडे ते. सो आमच्या मंडळीने बघा किती भाकऱ्या केल्या आमच्यासाठी खास. हे किती भाकऱ्या केल्या? चाळीस भाकऱ्या केल्या. हे तू केल्या का? चाळीस भाकऱ्या केलेल्या आहेत. आमची माणसं पण तेवढीच आहेत, बघू शकता एक एक पंगत बसते. बायकोने मला आता काय दिलंय, सोलकढी. सो अशी मंडळी. सो आजचं असं जेवण आहे, बघू शकतो तुम्ही. भाकरी आहे, राईस आहे, सोलकढी आहे, गवारीची भाजी आहे, वाटाणा आहे आणि मिरची आहे. आता लहान मुलांचे गेम्स सुरू होत आहेत आणि लहान मुलं आमच्याकडे बघा भरपूर जण आहेत. तो न्यासा आहे, न्याचे भाऊ बहीण आहेत. आणि आता आहे पहिला गेम आहे यांचा चमचा गोटी. तर बघूया काय चमचा गोटी खेळत आहेत, कोण विन होत आहे बघूया. न्यासा, न्यासा तुला न्यासा जमेल ना?
वर वर तर रे.
हा असा ओके.
असा असा.
हे हे रेडी का? Ready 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 ready, one two three start. हा आउट आउट. चल न्यासा फास्ट. अगो नाही बाबूराव, ए नाही ए मागे स्टार्ट. असा फास्ट नाही असा. अरे slow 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 slow. Very good. Nyasa win. Nyasa give me five.
सो Nyasa win झालेले आहे. आता सेकंड राऊंड आहे परत त्यांचा. गुड मॉर्निंग न्यासू, कुठे चाललीस?
गुड मॉर्निंग. म्हणजे
मंदिरात चालली. आणि कोण आहे सोबत आपल्या?
हा काय टाकलू टाकलू मकलू टाकलू मकलू.
अंगू. सो मंडळी आता आम्ही चाललो आहोत जरा मंदिरात.
हे बघ
आमचे ते मंदिर आहे देवीचं, महालक्ष्मी मंदिरात.
काय
तिकडे आता जातो जरा, यांना या ओट्या भरायच्या आहेत आणि न्यासाला पाया पडायचं देवीच्या.
हे बघ अंगात अरे
Nyasa देवीकडे काय मागणार आहेस?
अरे पण
काय ग?
एक एक कुर्ता की डाला.
हे मागणार हे खूप सारे चीट
ए देवीकडे काय मागणार आहेस? काय काय चीट्स
चीट चीट म्हणजे हे चीट.
ते जाऊ दे, तू देवीकडे काय मागणार आहेस?
अरे हे
देवी मला अभ्यास करायला बुद्धी दे भरपूर.
अरे हेच मागणार आहे चीट.
काय काय चीट? हा आपण जाऊया. तर चला मंडळी जाऊया आता मंदिराकडे. मंदिर जवळच आहे, दोन मिनिटाच्या पावलावर आहे. तर चला आता जाऊया न्यासालाने घेऊन. चलो गाईज. तर चला आता जाऊया ओटी भरायला.
येस, आम्ही आमचा
नाही
पुण्यामध्ये मोठी साईज आहे अजून एखादी, एवढी एवढी वाली ही मला उद्या दे.
काय
आमचं नटायचं काही संपतच नाहीये.
हम्म
पण मला ही छोटी वाटते अजून थोडीशी, एकदम छोटी मोठी घ्यायला
काय मोठी मोठी
चला बाय, रेडी का?
एकदम मोठी नको आहे. तू जी घातलीस ना ती साईज, जर तू ती घालणार असेल तर ही मला दे.
चला.
मला कुठली पण पाहिजे.
सो हे आहे आमचं गावचं मंदिर, महालक्ष्मीचं मंदिर बोलतो याला. आतमध्ये आहे महालक्ष्मी. गावचे मंदिर एक मस्त असं मजा येते मंदिर बघायला. मंडळी येते अजून आमची. चला ये लवकर. सो हे आहे मंदिर आणि ती आहे आमची देवी. तुमचा नेसू काय करतेस?
अरे हे चॉकलेट देत होती.
हा असा काय बसला पेंगे हरगा? तू काय हसतेस का दृष्टी? दृष्टी काय मेहंदी काढते?
हो.
वा मस्त. बघा दृष्टी मेहंदी काढते. आणि ग्रेष्मा तू काय करतेस?
बस बसून बघते. खराब करते खराब करते.
बसून बघतेस, खराब करते. तू काय करतेस ग?
मी मला चॉकलेट देत होती खायला.
चॉकलेट देत होतीस खायला. तू खाल्लं चॉकलेट? दात बघू तुझे चॉकलेट खाऊन. त्याचे दात बघायच बघू.
यांनी खूप मजा केली गणपतीत. नुसते पेवतायत, नुसती मस्ती करतायत, नुसती मस्ती.
काल आम्ही खेळलो, काल आम्ही खेळतो, खेळत होतो, आम्ही आम्ही पेलवान सारखे पेवतोय.
हा खेळतो की खेळलो? खेळत होतो. तू ही ही चिमणी जाम बोलते,
कोण कोण?
ही चिमणी आमची, ही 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 चिवताई.
मी मी बडबडच करते. आणि ही दुसरी चिमणी. हाय गाईज, मी आली आहे गावी.
माझा कॅमेरामॅन
हा बघ माझा केवढासा भाऊ आहे.
सो मंडळी, आता आलाय आमची वसईकर फॅमिली आलेली आज.
हा सारखा मान हा माझा भाऊ सारखा बू बा बू बा बू बा करत असतो.
आणि न्यासाची आता ऐकणार नाही, न्यासाचा भाऊ आलाय माझ्या, न्यासाचा ऐकणार नाही, फुल मजा करते गावी. आणि काय बोलतेस Nyasa?
आणि काय नाही.
कोगी कोगी कोगी, आमच्या कोगीला जरा कफू झाला आहे. कफू कसं झाला, कसं झाला, कसं असं ओ हो असं कसं खोकतो कफू, कसं खोकतो आपण, कसं खोकतो? ओ ओ ओ ओ असं करतो, अच्छा असं करतो, दाखवतोय तो असं. सो आता आमच्याकडे एक भजन आहे आमचं माणसांचं, आणि सगळी मंडळी बघा आमची आज जेवढी जमली आहेत. हे आमचा भाचा आहे हा ऋतिक, त्याला आज बुवा बनवलाय.
शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
सो मंडळी, आम्ही एक पुष्पवृष्टी केलेली आहे. ॲक्च्युली थोडा एक प्रॉब्लेम झाल्यामुळे आमची पुष्पवृष्टी थोडी उघडली आहे. पुष्पवृष्टी बनवणारे थोडे कलाकार आमचे वेगळे होते, त्यांना काय अनुभव नव्हता.
आमचं आमचा पुष्पवृष्टीचा पहिला वर्ष आहे, त्यामुळे आम्ही थोडा प्रयत्न करतोय.
सो आपली मंडळी अशी रेडी झालेली आहे इथे, बघू शकता तुम्ही गाईज.
मी पण हे मला करते.
सो सगळी मंडळी रेडी झालेली आहे, पिवळ्या साड्या ड्रेस कोड नेसल्या त्यांनी आणि ही सगळी मंडळी आपलीच आहे. बाकीचं झालेला एक थोडा प्रॉब्लेम आता आता आले आपत्कालीन, आपत्कालीन वाले लोक आले, आपत्कालीन. न्यासू से हाय न्यासू,
यांना आधी नीट उभ्या.
न्यासूचा बघा ड्रेस, वाव
मग पहिला आधी माझं मेकअप कसे दिसते गाईस?
गाईज, ही मस्त दिसते न्यासा. ती विचारते मेकअप कसं झालाय सांगा पहिले तिला.
टेबल बाजूला घ्या, त्याला करू दे पाणी.
या घरातली एक मूर्ती आणायला चाललो आता आपण. हा बघा आली आपली मूर्ती बाहेर. हे आली, चला चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हो, ही पण आलेली आहे मूर्ती आता. मोरया मोरया, विजय असो. हे दोघांना असे ठेवायचे ना रे. गणपती बाप्पा.
आता टेनिस खेळते बघा. आणि आता लेझिम, कमॉन या Nyasa दाखव कसं खेळता. हा पाय लाव ती बा आमची कशी हलवते. हे सही सही. सो आता आम्ही चाललोय वाळावर गणपती विसर्जन करायला. आणि Nyasa पण आता एक्सायटेड झाली नाही तर एक्सायटेड ना? नो Nyasa is still not excited. तिला गणपतीला सोडायचं नव्हतं. तर आता सो अशी वाट आहे आमची विसर्जनाची. केअरफुली जावं लागते. हा येतो आमचा गणपती इथून, हा बघा. सो फायनल सगळे गणपती आलेत वाळावर. आता आरती होईल आणि मग नंतर गणपती विसर्जन होईल. आणि हा असा आहे सुंदर असा वाळ, इथे गणपतीला विसर्जन करणार आम्ही.
विसर्जन करतात गणपतींना, इथे घेऊन जातात. तो अशा प्रकारे गणपतीला निरोप दिलेला आहे आणि आता आता इथून निघू आम्ही.
फोटो फोटो आप आपला आपला.
चल दुबा. सो आमचं विसर्जन झालेलं आहे. आता आम्ही निघतो आहे घरी. गणपतीला निरोप दिलेला आहे. तर आम्ही आम्ही अंगात पण मस्त भिजून आलाय पाण्यातून, फुल मजा केली. गणपती विसर्जन झालं ना, आपला बाप्पा गेला. आता बाप्पा पुढच्या वर्षी येणार.
हे बघा आमचे गणपती,
पुढच्या वर्षी यायची तिकीट
तो पुढच्या वर्षी तिकीट काढायला लागेल चौदा सप्टेंबर ना.
ये चौदा
तो आता भेटूया आपण परत चौदा सप्टेंबर. मंडळी, आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आमचा आणि आता आम्ही निघतो आहोत, निघालो तर ऑलमोस्ट. आणि आता आम्ही गाडीची वाट बघतोय. आमची गाडी आहे स्लीपर एसीने आम्ही येतोय आणि आम्ही चार जण आहोत आणि आम्हाला सोडायला आले आहेत आमची घरची मंडळी. ए काय मग गाव सोडा असं वाटतोय का तुला?
नाही, अजून असं वाटतंय थोडे दिवस राहावं, पण न्यासाची शाळा, तुझं ऑफिस, त्यामुळे मग काय आता जावं लागत आहे.
हम्म.
ठीक आहे, आता गणपती बाप्पाला सांगितलं आम्ही पुढच्या वर्षी लवकर या, मग ते लवकर येतील, मग परत आम्ही लवकर गावी येऊ.
हम्म.
त्याच्या आधी मध्ये एकदा मे मध्ये येऊ.
ठीक. हम्म. बाकी काय नाही, चला मग आता प्रवासाला सुरुवात होईलच. आता गाडीची वाटच बघतोय आम्ही सगळेजण. न्यासा पण आहे तिकडे. न्यासा,
आली आली चल.
न्यासा,
ए नसा उतर.
न्यासा, आपण चाललो आता.
हेच आहे का?
हो नसा थोडं उतर.
कुठे चाललो? ए न्यासा, कुठे चाललो? ब्लॉग सुरू आहे आपला. कुठे चाललो?
डोंबिवलीला.
घरी चाललो. मग कुठे चाललो?
घरी.
आया बाय, आम्ही चाललो.
हा.
फायनली आपली बस आलेली आहे आणि आम्ही बसलो. स्लीपर ए सी आमची फुल चिल्ड आहे. हो ना ग, खूप चिल्ड आहे ना?
हा आहे तरी.
फुल फ्लोअर, फुल फ्लोअर आहे. न्यासा आणि आमची खाली आहे सगळी मंडळी.
ती दुसरी आहे ना.
हा छोटा आहे मग तो मोठा.
न्यासा आतली.
दीदी कुठे आहे?
हॅलो, आम्ही निघालो.
काय झालं?
Say hi.
तर आता डायरेक्ट जेवायला थांबतील कुठेतरी, बघू. आम्ही जेवण तयार केलं असं, जेवू आणि मग रात्री झोपून डायरेक्ट सकाळी उठणार आहोत. ए सी स्लीपरमध्ये एक मजा असते, तो रिलॅक्समध्ये होतो ट्रॅव्हल, कळणार पण नाही ट्रॅव्हल केलेलं. तो चिल होऊन मस्त झोपता येईल आम्हाला. काय करताय दोघं तुम्ही?
तिकडे आई बरोबर खेळतो अंगण.
हा अंगत खेळतोय. आणि तू काय करतेस?
मी पण खाते.
दोघांनी काय भूक वगैरे लागली आहे की नाही तुम्हाला? भूक भूक
अरे भूक, जेवण जेवायचंय? नाही जेवायचंय? मला जेवायचंय.
जेवायचंय जेवायचंय. सो मंडळी, आम्ही आता जरा उठलोय.
तुला नवीन युनिफॉर्म
काय आला तर माहिती नाही, काळोख झालाय बाहेर. तर बघूया आता कधी आता डिनरला थांबतोय गाडी.
कपडे घालते बाबा.
Nyasa, डिनरसाठी काय घेणार आहेस तू? काय ग, तू डिनरला काय करणार आहेस?
कोणते केस आहेत? कोणते?
कोलंबी मसाला
आम्ही आणला आहे कोलंबी मसाला आणि काय ग भाकरी.
विथ भाकरी.
हा भाकरी आणि कोलंबी मसाला आणला आम्ही आणि तो मस्त की आम्ही खाणार आहोत.
काय लावू?
आपण हॉटेलमध्ये खायचं होतं जेवण.
आणि जायचं खायचं आहे हॉटेलमध्ये.
झापक झापक.
डान्स चाललाय इथे फुल. या हे लोक एन्जॉय करतात ट्रॅव्हलिंग.